बदलापूर येथील लहान मुलींवर झालेला अन्याय, अत्याचार, त्याचबरोबर महाराष्ट्रात महिला आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. परंतु उच्च न्यायालयाने बंद बेकायदेशीर असल्याचे म्हटल्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आलाय. परंतु राज्यभरामध्ये विविध ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आलाय. कोपरगावातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर महाविकास आघाडीचे पदाधिकारी व नागरिकांनी तोंडाला काळे फीत बांधून सरकारविरोधी घोषणा देत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. यावेळी तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राजेश्वरी संतोष होणे या चिमुकलीने हृदयस्पर्शी कवितेतून सरकारचा निषेध नोंदवलाय.
संतोष होणे. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांकडून चार मुश चार वर्षांच्या चिमुकलीला न्याय मिळ न्याय मिळवण्यासाठी आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. नाही सॉरी, मला करता येणार नाही मुजरा, कारण मुजरा करायला वाकेल आणि माझ्यावर पडतील नजरा. ऐकताना थोडं खटकेल, ऐकताना थोडं खटकेल, वाटेत राज्य चाललंय काय, पण दुर्दैवाने इथे नाही सुरक्षित कोणाची बहीण कोणाची माय. आपल्याच मातीत चालताना आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. एकटा आलं तर नडता येईल, पण झुंडी पुढे तर नमावंच लागतं. साले उपभोक्तर घेतातच साले उपभोक्तर घेतातच, नंतर जीवानिशी मारतात. शिक्षा व्हायचं लांब, शिक्षा व्हायचं लांब, फक्त कॅन्डल मार्च चालतात. अत्याचार होतो दहा मिनिटात, अत्याचार होतो दहा मिनिटात, नंतर दहा वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं. न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं. शिवरायांचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवरायांचे फक्त धडे वाचले, त्यातून तर धडा आम्ही घेतलाच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, पण लोकशाहीला तर पेललाच नाही. वाईट वाटतं महाराज, वाईट वाटतं महाराज, अहो पण नुसतंच वाईट वाटतं. पेपर मधल्या बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यातून दाटतं. महाराज आज पुन्हा तुमचा अवतार आम्हा बायकांना हवाय. कुठल्या कुठेच फैसला देईल असा शासक आम्हाला हवा, असा शासक आम्हाला हवाय. छत्रपती शिवाजी महाराज की.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.